पळणारे जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर निर्वाळवाला. सुंदर अशी जोडी पळते. वेळ चालू झालेली आहे. अतिशय सुंदर जादू पळतोय उजवीकडं. बघूया काय होतंय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त असा प्रयत्न करतोय तो निर्वाळचा हा ड्रायव्हर. 15:47. ए इकडे बांधावरचे चला सगळे बाहेर. आता 11 नंबर वाला तुम्ही तयार राहा. आंबेरेकरांचा सिंघम आणि बादल येतोय. जोडीचा driver chocolate boy Sahil Chalke चिचगिरीवाला. या मैदानातली दुसरी जोडी स्वतः साहिल चाळके पळवणार. सुट्टी करायला पांढऱ्या गुरुवाला आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे सिंघम आणि बादल. शेट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहिल चाळके चिचगरीवाला. अरा फिरो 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 फिरो. काय झालं? बैल गेले बाहेर. जोडी बाद. 3 नंबर जोडीचा ड्रायव्हर पुन्हा एकदा तोच आहे, त्यामुळे थोडा वेळ जाणार आहे. तोपर्यंत 4 नंबर जोडी घ्या पुढा. बाळू बैलांची नावं. जेसीबी एवढा लांब रेंज नाही, पुढे या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर असा साथ पळतोय रुपेश किंजळकर गोळवलीतला हा ड्रायव्हर आहे, संगमेश्वर तालुक्यातला ड्रायव्हर आहे. बघूया काय करतोय या ठिकाणी. जॉन्टी आणि अर्जुनचा साथ पळवतोय, निर्वाळकरांचा साज आहे. सुंदर जोडी पळते, शेवटच्या टप्प्यात गेले. 16-15. अर्जुन प्रसन्न कापरे आपली जोडी घ्या पुढं. कापरेकरांचा साज येतोय मैदानात. नागार्जुन प्रसन्न कापरे यांचा सोने आणि राजा. 5 नंबरची जोडी घ्या पुढं.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. कापरेकर पहिल्यांदा अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये ही जोडी आले. नवीन बैला नवीन ड्रायव्हर, बघूया काय करतोय. चल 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 चल, येऊ दे बाबा, वाढव. नौखा ड्रायव्हर आहे पण प्रयत्न चांगला करतोय. गावठी जोडी आहे, बऱ्याचशी लावणी लावून आलेली एका प्युअर शेतकऱ्याची बैल आहे. ड्रायव्हर जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, बाद करू नको, बाद करू नको, जाऊ दे जोरात, फिरो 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 फिरो, आता घे म्हाताऱ्याला आत घे, जाऊ दे जोरात, सोडू नको म्हाताऱ्याला, जाऊ दे जोरात. शाबास शाबास शाबास. प्रयत्न चांगला करतोय पण म्हातारा पुढं आणि अंडील बैल मागे राहतोय. जाऊ दे पुढं, जाऊ दे जोरात, जाऊ दे. ड्रायव्हर चिवट आहे पण प्रयत्न शेवटपर्यंत सोडित नाही. 35-66. चालके शिरवले चित्तर आणि पिस्टन. डावीकडे आला चित्तर आणि उजवीकडे त्याच्या जोडीला पिस्टन. सलग 3 मैदानात गुलालाचा मानकरी राहणारा चित्तर आता पळतोय. बघूया काय करणार रोहित घाणेकर. सुट्टीला मन्या चाळके, नंदूर जाधव, चेतन लटके. सुट्टी झाली, जबरदस्त वेग लागला. हो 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 हो. अरे कोण ते बैलाच्या पुढे आडवे उभे राहतात? अरे आवरा आवरा आवरा. चिट्टी वाढली, जोडी सुटली. पिंजरा आणि स्वामी तो पण गेला खाली, जोडी पार. निर्वाळकरांचा सहा झालाय. केलमाई वाघजाई प्रसन्न आनवी अजित वाघे निर्वाळ या नावावर जोडी पळणार आहे. उजवीकडे पळणार शंकर, डावीकडे पळणार इस्पिक. जोडीचा ड्रायव्हर रुपेश किंदळकर.
संजीवनी कासार यांच्याकडनं 201 रुपयाचे बक्षीस दिले, मंडळ त्यांचा आभार आहे.
धन्यवाद.
अशा मॅडम का खिशात हात घालत नाही, मला काळजी वाटायला लागले.
आशाताईंनी सांगितलं बाळशेटला जेवढे कमी पडतील तेवढे संध्याकाळी तेच तुम्हाला देणार आहेत, काय टेन्शन नाही.
धन्यवाद.
आणि जर तुमच्याकडे काय इथे येऊन वाचलं समजा, जर काय वाढलं तर संध्याकाळी नेऊन त्यांच्याकडे द्या ठेवायला.
वाचणार तर नाहीच आहेत, खिशातून घालावंच लागणार आहे, त्याच्यामुळे मला काही दुःख वाटत नाही.
जोडी आली पाठीमागे, एवढी गर्दी कशाला पंच आजा. शिट्टी वाजली, जोडी सुटली, ही पण जोडी गेली. हा बघा तुमचा चाकरमणी गेला बांधाच्या खाली. काय हो कराल बाळशेट, तुमचा चाकरमणी बांधाच्या खाली.
होय गेला ना, मला जावं लागेल. नाना तुला मी कायम सांगत असतो, थोडं ऐकलं पाहिजे. अरे जर दुखापत झाली चला बाहेर ये, तुला बाहेर ये.
बापरे.
माझा मित्र आबूशेठच्या खांद्याला खांदा लावून कायमस्वरूपी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे पेडेगावचे उपसरपंच आबूशेठ मला कायम सांगत असतात, तुमचा मित्र असताना तुम्हाला काय सोडतो, पण आज आबूशेठ मी तुम्हाला सांगतो, त्यांचा धरलेला माणूस सोडून गेलेला आहे, आपली साथ सोडणार नाही. अशा पेडेगावचे उपसरपंच अक्षय टेरवकर यांचा 4 रुपये देऊन सत्कार करायचा आहे. मी प्रभाकरजींना सांगेन आपण त्यांचा स्वागत करायचं आहे. का सर्व
डावीकडं राजा, उजवीकडं मानक्या. ए इकडे आलेले बांधावर उभे राहा रे, खाली शेतात नको, बांधावर थांबा.
विक्रमदादा चव्हाण यांच्या maidan उद्या उभ्यामध्ये संपन्न होणार आहे. भव्य दिव्य बक्षिसं लागलेले आहेत, तर उभ्यामध्ये सुद्धा उद्या सगळ्यांनी यायचं आहे. जोडी आली मैदानात. स्वामी समर्थ चंद्रकांत मोरे बोरगावकरांचा मानके आला उजवीकडे आणि राजा आला डावीकडे. जोडी कोण पळवणार ही उत्सुकता आहे. मला वाटतं रुपेश किंजरकर गोळवलीवाला त्याच्या हातात जोडी दिली. सोडा जोडी सोडा पटकन. 10 नंबर जोडी तयार राहायचं. मिलिंद कदम ड्रायव्हर कालुस्ते, कालुस्त्यातले मिलिंद कदम जोडी तयार ठेवा. हा बैल उभा राहिला. 5 बाद झाले, 3 सरळ पळाल्या. पकडूया परत एकदा रुपेश दादा किंजरकर. जबरदस्त वेग लागलाय. घे घे फिरो फिरो फिरो, एवढ्या जोरात एवढ्या जोरात जबरदस्त गती लागले. घे, हा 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 हा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बांधान बांधान जातोय, त्यामुळे वेळ वाढणार आहे. 14:56. बाहेरनं बाहेरनं गेला तरी आतापर्यंत पळालेल्या सगळ्या जोड्यांमध्ये ही जोडी टॉपला आले. जरा टाळ्या होऊ द्या ड्रायव्हर रुपेश किंजळकर. जोडी नंबर 10 मिलिंद कदम ड्रायव्हर कालुस्ते, शंकर आणि दिवाना जोडी घ्या पुढा.
शेतकरी प्रमोदजी मिरगल यांचं आगमन झालेलं आहे, त्यांनी देखील तेजो यायचंय, त्यांचा देखील मान सन्मान केला जाईल. प्रमोदजी मिरगल.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. शंकर आणि दिवाना पळतोय. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर, या क्षेत्रातला एक जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर पांढरा गुरव आरवलीकरांचा सुपुत्र जोडी पळवतोय. अतिशय सुंदर वेग म्हणावा तसा लागला नाही तरी सुद्धा 14:89. 13 नंबरला भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवली, म्हणजे सावाडेकर मास्तरांचा छब्या आणि राजेलाडचा बावऱ्या या जोडी पुढा. ही जोडी 1 नंबरला बसली तर बाळशेठ तटकरे यांच्याकडून 500 रुपयाचं इनाम आहे आणि मुंग्याशेठ शिर्के यांच्याकडून 1000चं इनाम आहे. खास छब्या आणि बावड्या या जोडीसाठी जो कोणी ड्रायव्हर असेल त्याला 1500चं इनाम लागलेलं आहे. बाळशेठ कडून 500 आणि मुंग्या शेठ कडून 1000. चला हो छब्या आणि बावऱ्याला घ्या पुढं. सावडेकर मास्तर वेळ नाही काढायचा. गुरुजींना एवढा वेळ लागला तर विद्यार्थी काय करणार? जोडी येऊ द्या पटकन. 20 नंबर पर्यंत जोड्या झुपून तयार ठेवा पटापट. जोडी तयार ठेवा. एक जबरदस्त वेगाची जोडी येते मैदानात. डावीकडे पळायला येतोय राजेश सावर्डेकर मास्तर रामपूरकरांचा छब्या, जो छकड्याला अक्षरशः उन्हाळ्यात धुरळा पडतो आणि उजवीकडे येतोय भैरी चंडिका प्रसन्न राजेलाल शिरवलीकरांचा वेगाचा बादशाह बावऱ्या. जोडीचा ड्रायव्हर रुपेश किंजळकर.
नामांकित जोडी आहे. या जोडीकडून या मैदानात 13 ते 14 सेकंदाची अपेक्षा आहे. सुट्टी करायला चपळ चित्ता बाबल्याची ने. मास्तर अतिशय सुंदर वेग लागला. फिरो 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 लागले. आहा, जबरदस्त काय बैल पळतोय बघा. नाद नाही करायचा बावऱ्याचा. 13-22 सगळे रेकॉर्ड मोडले. अतिशय सुंदर जोडी पळवली रुपेश किंजळकर यानं. जर ही जोडी पहिल्या नंबरात राहिली तर रुपेश किंजळकरला मुंगे शेटकडनं 1000 आणि बाळशेटकडनं 500. आणि मला वाटतं सावर्डेकर मास्तर पिशवी उघडूनच येत आहेत. भोमकरांचा साज आला रुद्र आणि शंकर. आई वाघजाई प्रसन्न भोम 14 नंबरची जोडी आले पुढं. 15 नंबर, सॉरी 15 नंबर जोडी आले गण्या आणि सोन्या. ही जोडी जर पहिल्या 3 मध्ये बसली तर बबल्या ड्रायव्हर साठी बाळशेटकडनं 500 रुपयाचा इनाम आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटी. बबल्या बबल्या काय रे, अरे गुलामा पळव, असं काय करतो, बैल बाहेर का टाकतोय? अरे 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 अरे, गेला गेला, सोड आता सोड त्याला. नामांकित जोडी आली मैदानात. शंभू आणि टिंगू मार्गतामणीकरांचा साज आहे. जोडी पळवणार संगमेश्वर तालुक्यातल्या गोळवलीतला जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर रुपेश किंजळकर. शिट्टी वाजली, जोडी गेला गेला गेला. जोडी बांकरांचा पप्प्या आणि त्याच्या जोडीला यम आला. शेतकऱ्यांचा नाद नाही करायचा, कोण कधी कुठं कसला नाव ठेवील काय करील काय सांगता येत नाही. परत आला मुन्ना गुरव. बघूया मुन्ना यमराजाला कशी पळवणार. शिट्टी वाजली, जोडी सुटली, गेला यम पाताळात निघाला, गेला पृथ्वी सोडून पाताळात. जोडी पार. उमेश पवार यांच्याकडून ते 500 रुपये आलेले आहेत. जी बाळशेटच्या नावाची जोडी पळणार आहे त्या ड्रायव्हरसाठी. जोडी आली मैदानात, एक जबरदस्त जोडी आली. उजवीकडे आला छकड्यातला बेताज बादशाह कुंभारलीकरांचा शंकर आणि डावीकडे आला शिरवलीकरांचा पिंट्या. नामांकित जोडी आहे शंकर आणि पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर रोहित. या जोडीनं शंकर जबरदस्त सुट्टी झाली. रोहित गाडेकर निर्वाळवाला. फिरो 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 फिरो, बैल फिरायला बाहेर गेला, बराच बाहेर गेला. वाढव. अतिशय जबरदस्त ड्रायव्हरचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. 13-15 आणि मगाचा 13-22चा रेकॉर्ड मोडला. म्हणजे मुंग्या शेटचे आणि बाळशेटचे 1500 वाचले. स्वामी समर्थ कृपा चंद्रकांत मोरे बोरगावकरांचा साज आला. परत एकदा ही जोडी पळवणार रुपेश किंजळकर. मला वाटतं बोरगावकरांनी या बैलांचा बारसा काय अजून केली नाही, त्यामुळे नावं कळली नाहीत, पण दोन्ही ब्लॅक टायगर आहेत. ते वाजली, जोडी सुटली. अरे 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 जबरदस्त. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हो हो हो, सोडून दे. आणि पिस्तूल पळतोय ओंकार घाणेकर जोडी पळवला. फिरो, कुठे गेला बैल, बाहेर कशाला जातो? फिरो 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 फिरो, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रिव्हर्स गिअर अडकला, जोडी बाहेर आली. जाग्यावर गोलगोल फिरतोय. घाण्याला घातलेस का नांगराला घातलेस? अरे वा पळो. कोणमळ्यातला कबड्डीपटू ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. बैल मात्र पुढे जायचं नाही म्हणतोय. तिथल्या तिथे जोडी बाद. सावर्डेकरांचा सोन्या आणि सम्राट येतोय मैदानात. जबरदस्त वेगाची वासर आहे ती सुद्धा. ही जोडी पळवणार मोत्या ड्रायव्हर मुरडवाला. बघूया मोत्या ड्रायव्हर काय करतोय. ज्यानं परवा शिरळच्या मैदानात रेडे पळवले होते. मोत्या नाही, मला वाटतं रामू हुमणेवाला येतोय. रामू हुमणे आगवेवाला. जबरदस्त वेगाची वासर आहे, सावर्ड्यातनं आलेली वासर आहे. काय होतंय बघूया या मैदानात. ए बांधावर उभे राहा फिल्डर, बांधावर वर थांबायचं, चोंड्यातनं वर या. हा, तुम्हाला उभं राहायची परमिशन आहे, पण ती बांधावर, खाली शेतात नाही.
हा खैरा तर उभा खाली बस रे बाबा, खाली बस, खाली बस.
बा खाली बस कॅमेरा. हा सॉरी, 13-15, 13-22 वाला दुसऱ्या नंबरात आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि सम्राट पळतोय. रामू हुमणे आगवेकर. फिरो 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 फिरो, जोडी पहिल्याला बराच पुढे गेला. जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. हा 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 हा, जबरदस्त वेग लागलाय. बघा कसा वासरू पळतोय, अतिशय सुंदर. 13-92, जबरदस्त. 13-15, 13-22, 13-92, 14-56, 14-79 नंबर येऊन थांबलाय 16 सेकंद 15 पॉईंट. त्यामुळे इथून पुढच्यानी आता जर गुलाल घ्यायचा असेल तर 16 सेकंदाच्या आतमध्ये पळावं लागणार. चला जोडी नंबर 21 पावनाई प्रसन्न वसंत जाबरे निवळी, निवळीवाले जोडी घ्या पुढा.
अबुशेठ मला वाटतंय बरेच
आज वाढदिवस आहे आणि निश्चितच आज मला वाटतं त्याला वाढदिवसाची रोहित ड्रायव्हरनं चांगली भेट दिली आहे. जोडी पहिल्या नंबरात आणून ठेवलेली आहे. बघूया तो रेकॉर्ड अजून कोण तोडणार का. पुढच्या जोड्या द्याओ.
27 22 हा घ्या, चला 22 कशी असेल? 24 हा घ्या. स्वामी समर्थ मुन्ना गुरव बोरगाव पिस्तूल आणि पिंट्या बोरगावकरांचा साज पळायला येतोय. 16:15 ला maidan लॉक आहे. 13 14 15 16 4 सेकंदावर डावीकडे आला पिंट्या, उजवीकडे पिस्तूल. आज बोरगावकरांचा साज या ठिकाणी या धामेलीच्या मैदानावर पळतोय. जर ही जोडी पहिल्या नंबरात आली तर बाळशेठ तटकरे यांच्याकडून या ड्रायव्हरसाठी 1000चं इनाम आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, फिरो फिरो, अतिशय जबरदस्त फिरायला पाहिजे, पण जागेवर फिरायला पाहिजे. घे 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 वाढव. हा हा मुन्ना गुरव आरवलीवाला जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात 14:21, 14:21 वाला आत आला म्हणजे 16:15 वाला बाहेर गेला. एक जबरदस्त जोडी आली मैदानात. 15:47 ला maidan लॉक झालंय. नामांकित जोडी मोऱ्या आला डावीकडे पळायला आणि त्याच्या जोडीला उजवीकडे मुन्ना. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. बाळशेठ आता टेन्शन घेऊ नका, पाऊस किती पण येऊ द्या, जे आलेले आहेत ते नक्की पळणार आहेत आणि गुलाल घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सुंदर असा वेग लागलाय, बघूया काय करतोय ओंकार घाणेकर. समाजा फिरो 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 फिरो, एवढे जोरात एवढे जोरात. हा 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 ओंकार घाणेकर कोटमाळ्याचा कबड्डीपटू आहे जो बैलांच्या मागण्या धावतो. अतिशय सुंदर. 14:05 जोडी आली मैदानात. भैरी चंडिका प्रसन्न रुद्र मनोहर चाळके चिचगरी. बैलांची नावं काय अजून मला कळलेली नाहीत, पण शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा रोहित घाणेकर जोडी पळवतोय. बैल बाहेर बाहेर कशाला जातोय? वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. गती कोपऱ्यात गेला, कोपऱ्यात गेला, घुसमाटला. दुर्दैव. जोडी अजून पाठीकडे आहे. आता जोडी येते मैदानात. बोरगावकरांचा वेगाचा बादशाह बच्चा येतोय उजवीकडे पळायला आणि डावीकडे पळणार आहे झेंड्याचा मास्टर शंभू. जोडी आज कोण पळवणार? स्वतः सुजित विल्ले, राजू लाड की रुपया दादा की अजून कोण?
मला वाटतं स्वतः सुजित वेल्हेच्या हातात अजून तरी लुंबिनी कासरा आहे.
हॅलो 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 आपण आपल्या स्टेजवर यायचंय. मंगेशजी मोरे
बघा आपल्या सहकार्याला केवढा सन्मान देतात बाळशेठ. मंगेशजी मोरे, खरोखर तुमच्या मालकाचं मोठं मन आहे, तुमच्या सहकार्याचं खूप मोठं मन आहे. एका सहकार्याला गावदेवी प्रसन्न तुरळकरांचा मल्हार आणि चंदर येतोय.
बंद केलं.
परत एकदा जोडीचा driver chocolate boy Sahil Chalke चिचगरीवाला. ही सुद्धा बऱ्याच मैदानात पहिल्या नंबरात राहणारी जोडी आहे. उजवीकडे आला मन्या देसाई यांचा मल्हार आणि डावीकडे चंदर. जोडीचा ड्रायव्हर साहिल चाळके. जबरदस्त काटेकी टक्कर आहे. 13 आणि 14 2 सेकंदावर मैदान चालू आहे. बांधावर उभे राहिलेले फक्त उभे राहा, तुम्ही बैलांना हाकवायचा प्रयत्न करू नका, ते ड्रायव्हर बघील, कारण इकडनं कॅमेऱ्यात तुमचेच हातवारे दिसत आहेत सगळे. शिट्टी वाजली, जबरदस्त वेग लागला, फिरव फिरव बैलाला आत घे. साहिल चाळके चिचगरीवाला, अतिशय सुंदर वेग लागला. हा सुद्धा एक नामांकित ड्रायव्हर आहे. अतिशय जबरदस्त असा शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर. 1386. 1456 वाला बाहेर गेला, 1386 वाला आत आला. राजा आणि चित्तर, ज्या ज्या ड्रायव्हरांना इनाम मिळालेला आहे ते स्वतः ड्रायव्हर इथं आले तरच पैसे देणार, नाही तर कोणाकडे देणार नाही. लाज वाटते का स्वतःचं बक्षीस घ्यायला? या दुसऱ्यांना नका पाठवू, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या. अजिबात पैसा इकडचा तिकडे हलणार नाही तुमचा.
ओंकार घाणेकर प्रेम.
संजय लांडगे वाडा वेसराडकरांचा साज आहे. आज परत जोडी या ठिकाणी मुन्ना गुरवच्या हातात दिली गेली. बघूया काय करतो मुन्ना.
जर एक नंबरला जोडी भेटलं मुन्नासाठी बाजटकडनं 500 रुपये. आज रेकॉर्ड ब्रेक करायचं आपण. मुन्ना गुरव, पांढरा गुरवचं नाव ठेवायचं आपल्याला आज या जोडीवर.
अरे सुट्टीला जोडी. मैदान लॉक कितीला आहे? 14:21 ला मैदान लॉक आहे. पिंट्या आणि पिस्तूल ही जोडी गॅसवर आहे. 14:21. मैदान फक्त 2 सेकंदावर चालू आहे. 13:14, 13:15 वाला पहिला आणि 14:21 वाला शेवट. श्रीदेव नागार्जुन कापरे बाजी आणि सोन्या आला मैदानात. नवीन जोडी, नवीन ड्रायव्हर.
ड्रायव्हर कापरेकरांचा साथ पळतोय. त्रिदेव नागार्जुन प्रसन्न कापरे, नवीन बैल नवीन ड्रायव्हर, एक गावठी एक जर्सी. ड्रायव्हर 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 बैल बाहेर जाऊ देऊ नको ड्रायव्हर, घे आतमध्ये, पळव पळव पळव. बाबा प्रयत्न तर करतोय, बांधान बांधान कडक कडन कडक कडन, राडा गेला बाण घेतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, वाढव जोरात, वाढव जोरात, गती वाढव, गती वाढव. नांगर पण सोडला आणि कासरा पण सोडला आणि भोलामान जोडी बाद केला. जोडी सोडला नसती तर अभिनंदन केला असता, जोडी बाद केला. चला जोडी नंबर 28 भिकाजी विठ्ठल जाधव धामणावणे. या जोडीच्या मालकांकडनं सगळ्यांना खुशखबर आहे. धामणावण्यामध्ये 8 तारखेला गावठी गटाचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तरी सगळ्या शेतकरी बांधवांनी 8 तारखेला धामणावण्यामध्ये जायचंय. हो तटकरे, मुंबईकर मागवा, मुंबईकर पुढे नाही जायचं, हवा मागे. हा मैदान आपला आहे.
ॲडव्होकेट
शिरळ भुवरवाडीमध्ये आपण बघितलं, रेड्यावर बसून जोड्या हाकलल्या होत्या, तोच मोत्या. आज बघूया धामणवणेकरांचा साज कसा पळवतोय. मोत्या ड्रायव्हर काय हो झाला? अरे गेला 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 जोडी पार. असा गावठी गटातला साज येतोय पळायला. सुरेश सोलकर वाडा वेसरार तालुका संगमेश्वरकरांचा. उजवीकडे येतोय पांड्या आणि डावीकडे येतोय हरण्या. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर. सुट्टी करायला स्वतः पांढऱ्या गुरव, त्याच्या जोडीला साहिल चाळके. काय झालं? एवढ्या एवढ्या जरा बैल फिरायला बराच बाहेर गेला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर अशी जोडी पाहिजे पांड्या आणि हरण्या. 14-01 डबल आला, 14-01 वाला, 14-21 वाला बाहेर गेला. आणि आता जोडी येते मैदानात प्रदीप शांताराम मोरे कापरे, लिंबू आणि सोन्या. परत एकदा कापरेकर आले. कापऱ्यात आज बरेचसे हौशी कलाकार इकडे आलेले आहेत. मैदान मला वाटतं लॉक आहे. ओ कुठं निघाले कापरेकर? काय झालं, येणार काय पुढं? रॅलिंग मिलिंग तोडू नको, रॅलिंग मिलिंग तोडू नको. ड्रायव्हर काय होतंय?
अशा मॅडम कंटाळलेल्या दिसत आहेत. मी उपवास आहे पण अशा मॅडम कंटाळल्या त्या घरी जातात, त्यांना रजा द्यावी असे मी वैभवजींना सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी, आपण या ठिकाणी आलात. 45-60 बराच वेळ गेला. चाळके चिचगरीकरांचा तुफान आणि चिक्या. ए ही कोण भोमकर आले काय? भोमकर, हा घ्या, भोमकर आले. रुद्र आणि शंकर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जिकडे मुंग्या शिर्के उभे असणार तिकडे भोमकर येणार. हा पुढे नाही जायचा. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. जोडी काय देखणे आहे बघा, एक रंगी एक शिंगी. पुढे बा पुढे ड्रायव्हर, ड्रायव्हर काय करतोय, प्रयत्न करतोय. हातातला कासरा आणि लुंगणी सोडू नको गुलामा, जाऊ दे द्वारात. काय करतोय, डाव्याला पुढे कर. अरे फिरला, रिव्हर्स गिअर अडकला. बा काय रे, जाऊ दे द्वारात, जोडी बाद नाही करायची. जाऊ दे द्वारात. हाय शाबास, जाऊ दे जाऊ दे, त्याला धर, त्याला धर आणि पुढे कर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. नाही म्हणतोय तो, आतला वासरू म्हणतोय तुला काय करायचंय तर कोर, मी काय पुढे जायत नाही. गेला एकदाचा शेवटच्या टप्प्यात. 44-94 आणि मैदानात उजवीकडे आला मिरजोळीकरांचा चिक्या आणि डावीकडे पळणार त्याच्या जोडीला तुफान. जोडीचा ड्रायव्हर परत एकदा पहिल्या नंबरात असणारा रोहित घाणेकर. रुद्र मनोहर चाळके चिचगरी बड्डे बॉय याच्या नावावर ही सुद्धा जोडी पळवली जाते. आज मन्या चाळके खुश असणार, कारण त्याच्या मुलाच्या नावावर पळवलेली जोडी अजूनही पहिल्या नंबरात आहे. 13 सेकंद 15 पॉइंट शंकर आणि पिंट्या. शेवटची जोडी आहे गावठी गटातली. यानंतर 10 मिनिटाची विश्रांती घेऊन लगेच घाटी गट सोडला जाणार आहे. तुला बैल घाबरतोय गुलामा, पुढे आडवा काय उभा राहतेस? तिकडं नंद्या, इकडं मन्या. चेतन कुठे गेला? पेंद्याला लावलंय फिल्डिंगला. वर ये, वर ये, बांधावर ये बाबा पेंद्या. हा ए शेतात कुठे असलेले सगळे बांधावर या, चला वर या. अ निर्मळकर, आवाज जातोय ना माझा? वैभव ड्रायव्हर बांधावर कुठं, बांध कुठं आहे? जेसीबी कोण आहे तुमच्या बाजूला? वर घ्या त्याला. बांधावर माले जोडी कशी पळते बघूया. मिरजोळीकरांचा चिक्या पळतोय बाहेर आणि आतमध्ये तुफान आला आला बाहेर यायला बघतोय ड्रायव्हर कसबी आहे, बघूया काय करतोय. सुंदर असा वेग लागलाय, जबरदस्त गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. दुर्दैवानं जोडी बरीच लांब गेली.
17:49. बोरगावकरांचा शंभू आणि बच्चा 6 नंबरचे मानकरी. 14 सेकंद 01 पॉईंट मध्ये बसलेली जोडी सुरेश सोलकर वाडा विसराडकरांचा पांड्या आणि हरण्या 5 नंबरचे मानकरी. 13 सेकंद 92 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार बाजी प्रसन्न रुद्र शिंदे सावर्डेकरांचा सोन्या आणि सम्राट 4 नंबरचे मानकरी. 13 सेकंद 86 पॉईंट मध्ये पळालेली जोडी आणि गावदेवी प्रसन्न तुरळकरांचा मल्हार आणि चंदर 3 नंबरचे मानकरी. 13 सेकंद 22 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवलीकरांचा छब्या आणि बावऱ्या 2 नंबरचे मानकरी. आणि श्री बाळशेठ तटकरे धामेली ओम बंड्या यांनी आयोजित केलेला भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला 13 सेकंद 15 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न, ज्याचा आज वाढदिवस आहे तो रुद्र मनोहर चाळके शिरवली या नावावर उजवीकडे पळाला होता कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि डावीकडे पळाला होता शिरवली एक्सप्रेस पिंट्या. जोडी 1 नंबरची मानकरी. जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर निर्वाळवाला. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.